माझं बालपण अशी एवढ्या छोट्याशाच गावात गेलेलं आहे आणि तेव्हापासून मला जो निसर्गाचा लळा लागलेला आहे, जिथेही मला भटकायची वेळ म्हणजे चान्स मिळेल त्या ठिकाणी मी असं शेतात गेले की बिनधास्त हिंडत असते. तसंच आज नदीमध्येही फिरले आणि अशाच आशयाची निसर्गाचं सानिध्याला असलेली कविता मी आपल्यासमोर सादर करते. मैत्री निसर्गाची. मन पांगत पांगत हिंडे दूर रानामध्ये, मन पांगत पांगत हिंडे दूर रानामध्ये, कधी जाऊन बसत सुरणीच्या खोप्यामध्ये. करी डोंगर रक्षण पाणी देई नदी माई, करी डोंगर रक्षण पाणी देई नदी माई, कोटी जीवांचा पालक हिरवीगार वनराई, कोटी जीवांचा पालक हिरवीगार वनराई. भय कुणाचे कुणाला ना, भय कुणाचे कुणाला ना, सारी निसर्गाची लेकर, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे हाच नियम रानभर, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे हाचा नियम रानभर. ती डोंगर माळाची लागे गोड त्याला हवा, ती डोंगर माळाची लागे गोड त्याला हवा, ऊन सावलीचा चाले खेळ माळ राणी नवा नवा, ऊन सावलीचा चाले खेळ माळ राणी नवा नवा. गुज पाखरांचे चाले बाबळीच्या झाडावरी, गुज पाखरांचे चाले बाबळीच्या झाडावरी, खाली जरा विसावता मना भावे त्यांची बोली, खाली जरा विसावता मना भावे त्यांची बोली. गर्द झाडाची सावली उन्हातही लळा लावी, गर्द झाडांची सावली उन्हातही लळा लावी, हात डोक्याखाली घेता शांत गाढ झोप येई, हात डोक्याखाली घेता शांत गाढ झोप घेई. किती आडवू मनाला सावरता सावरेना, किती आडवू मनाला सावरता सावरेना, केली मैत्री निसर्गाशी दुजे काहीच सुचेना, दुजे काहीच सुचेना.
धन्यवाद मॅडम.